तर मंडळी आपण चाललोय आता मार्केटमध्ये भाजी आणायला. भाजी आणायला पैसे घ्यायचे आपल्याला भाऊजीकडून.
अभी मजा आएगा ना भिड़ो.
आणि सकाळीच महाभारत झालंय एका विस्त्रीवरून. विस्त्री विस्त्रीच म्हणतात
有人，
तर त्याला भाऊजीकडून पैसे घेऊ आपण. सकाळी म्हणले तर पाचशेच्या जागी हजार जाऊ द्या, पण आज घरात विस्त्री आली पाहिजे. तर आता हजार घेऊ आपण. पाचशे काय करायचं आपल्याला? काय बोलताय? हज हा
गेलेले वापस जा जसे आले तशा.
मी वापस नाही जाणार. हजार रुपये द्या, हजार रुपये. सकाळी ठाम सांगितलं मला, वहिनी आज काही जरी झालं तर हजार रुपये जाऊ द्या, पण आपल्या घरात आज विस्त्री आली पाहिजे. कारण सकाळीच आहो झोपेतून उठले, कपडे झालेत का नाही, विस्त्रीला टाकलेले आहेत. मीनाक्षी क्लासहून येताना सांगितलं नाही, आली घरी, परत गेली कपडे आणायला, त्यामध्ये झाले नाही, परत रिटर्न आली घरी. मग आहो चिडले, कपडे का नसतात माझ्या इस्त्री गेलेले, तुम्ही घरी करताय काय?
有人，
हे सगळं चालू झालं होतं. म्हणून म्हटले भाऊजी की सकाळ सकाळी मला घरात तमाशा नकोय, इश्यू नकोय, म्हणून आज हजार रुपये घ्या माझ्याकडून, पण घरात विस्त्री घेऊन या. तर चला द्या हजार रुपये, हजार रुपये द्या. पैसा हो ना पैसा. चला द्या लवकर द्या, मला टाईम व्हायला लागलाय. आणि विस्त्रीला हजार रुपये, विस्त्रीच म्हणायची ना का स्त्री? विस्त्री माझ्याकडून
有人，
माझ्याकडून प्रॉब्लेम व्हायला. पाचशे रुपयाचा भाजीपाला, हजार रुपयाची विस्त्री. आणि अहो मला हा अहोचं सांगत राहिले, अहोने सांगितले मला मला बॉडी बनवायची, तर बॉडी बनवण्यासाठी मला काजू बदाम अजून काय हो मनुके खजूर घेऊन ये, मला सेक करून प्यायचा आहे, केळी घेऊन ये.
अभी मजा आएगा ना भिड़ो.
म्हटलं बरं, मी पाचशे रुपये देतो तुला, पाचशे रुपयाचा हप्ताभरासाठी घेऊन ये, नंतर परत पाचशे रुपये देईन पुढच्या हप्त्यात, परत पाचशे रुपयाचं घेऊन यायचं. तर म्हटलं ठीक आहे. त्यांनी पाचशे रुपये दिलेत मला त्यांचा डाएट आणायला, मला माझा पण डाएट आणायचा, माझी मी पण डायटिंगवर चालू डायटिंग चालू केलेली. आणि यांच्याकडून हजार रुपये घ्यायचे आपल्याला विस्त्री आणायला. तर आता तुम्ही पाचशे रुपये भाजीपाल्याला, विस्त्रीला हजार रुपये, तुम्ही दीड हजार रुपये द्या मला. ला ला पैसा लाव, चलो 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 जल्दी.
अभी मजा आएगा ना भिड़ो.
पाचशे.
पाचशे रुपयाची स्त्री येईन का मलाच कळणार नेमकं.
तुम्ही नका आणू, मी आणतो इस्त्री जाऊन.
有人，
नाही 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 मी आणते.
अहो तुम्हाला नाही कळणार तो आहे आता.
बरं ठीक आहे, भाजीपाल्याला द्या, चला पाचशे रुपये द्या.
दादा पण द्या. साडेतीन हजार दिलेलेत ना ते?
कैसे कैसे लोग रहते हैं यार यहाँ पर.
पाचशे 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 रुपये.
हा कोणत्या साडेतीन कोणत्या साडेतीन माझ्याजवळ नाही दिले आवडून पैसे, तुमच्या साडेतीन नाही दिले माझ्याजवळ.
ते मी सांगतो ना त्याला आल्यावर.
मग इस्त्रीचा विषय काढला, तुम्ही आणणारच. राहिलं भाजीपाला आणि आहोंचं डाईट आणायचं. तर चला मार्केटमध्ये जाऊ सगळ्यात पहिलं आपण. भूक लागली की कसं येतं जवळ आहे बघा, हे बघा कसं जवळ जवळ येतं. आणि खायला घातलं की काही करत नाही, एकदम शांत बसतात. तर बघा भूक लागली रे. हां घ्या, भांडणं करू नका, सबको मिलेगा.
हम्म.
<laughs> घे.
हे दोन कार्यकर्ते दररोज ब्लॉग मध्ये दिसणार आहेत.
हां ते कार्यकर्ते आपल्या घरातले. सकाळी उठले की नाही तर त्यांचं सगळं करावं लागतं, पाणी स्वच्छ, खायला प्यायला. बाहेरून काचाच्या बाहेरून बोलायला सगळे आहेत, काय करती काय करती, पाणी दे बघ, जेवण देऊ, खायला टाकू, अशा बोलायला आहेत आमच्या घरात. पण साफसफाईला फक्त वहिनी आमची. चला बस झालं, चला मार्केटमध्ये जायचं आपलं. मंडळी आताच मी आले मार्केटमधून आणि घरामध्ये चिमणी चिमणी शिरली आमची. कुठे गेली हो? म्हणजे अचानक आली ती खिडकीतून, खिडकीतून कुठे गेली? हे बघ, हे डब्यावर बसली. हे बघ, आशूला दाखवलं ना तर आशू म्हणजे मम्मा तू धरलं का नाही तिला, आपल्याला पाळायची होती ना, कारण आम्हाला पोपट पाळायचा आहे, त्याची खूप इच्छा आहे पोपट पाळायची. कुठे गेली हो? तर आता आम्ही आले कम्फर्टेबल लुकमध्ये, शाळेतून आले तर लगेच सायकलवर बसले. भाजीपाला आणला होता, सर्व फ्रीजमध्ये लावला आणि जो निवडायचा तो होता. आणि हा भाजीपाला आहे ना म्हटलं ना तर हा सगळ्यात फेवरेट भाजीपाला आहोंचा आहे. भाजीपाला प्लस सगळ्यात महत्त्वाची म्हणजे पालक. पालक कोण आवडीनं खातं, पण आहो खातात. असो चला मी घेते निवडून आता, मग भेटते. उतर खाली, उतर लवकर खाली, आणि सायकल मागे नेऊन लाव.
का?
लावली का? लावली का नाही?
काय लावले चाललं?
परत ते सायकल बसायचं नाही आता, उद्या सकाळी बसायचं, नाहीतर घराच्या बाहेर काढून देईल. हसतो काय? सायकल लाव चल.
नाटक करते ना,
कसलं नाटक,
नाटक बोलते ना, नाही करणार ना,
जा.
नाटक बोलते ना.
मॅडम तुमचं काय झालंय?
दाद
दात पडला आमचा. झाली म्हातारी, पक्की म्हातारी. जा बाई निघला.
निघतोय हळूहळू.
तुझ्या हाताने सावकाश, तुला सहन होईल तसं काढून घे. आमच्या दीदीचा लागला दात पडला, म्हातारी झाली. हा तसं ओढ थोडंसं खाली.
ए, तुझे इथे त्रास करू नको,
नाही ओढ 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 ओढ, ते तसं नुसतं थोडंसं ओढ ना, निघलं तर निघल.
नाही तर थोडं जिबीने हलव.
हा
मम्मी
गुळणा कर जा आणि थोडंसं हलव त्याला. तुझं काय?
कुठं लाव
काय नाही, गप्प बस, भाजी निवडते मी.
सायकल खेळ.
तर आहोनी सांगितलं होतं मला त्यांचा डाईट आणायला. तर मी मार्केटमध्ये गेले होते तेव्हा मी नाही आणला, भाऊजी म्हणले मी आणीन.
लेलो
तर भाऊजीने आपल्याला त्यांचा डाईट जो होता तो आणून दिला. हे सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हनी, काजू, बदाम, ओके.
लेलो लेलो आणि
चुकलं मामी तुमचं. तुम्ही नाही का जेव्हा काजू म्हणलात का तेव्हा बदाम दाखवा.
काय नाही होत. ये ओ हो काय एंट्री है. हमारे हस्बैंड आ गए.
काय नाही काय ह्याला काय म्हणतात?
याला काय म्हणतात?
खजूर.
खजूर. पेंड खजूर ह्यालाच म्हणतात ना?
हा, आणि तू काय म्हणली?
मला वाटलं खजूर म्हणजे वेगळी भाकरी कर पडली माझ्यासारखा. थांबा.
काय बाबा.
बरं ऐका, मला सांगा, हं, एवढं आणायचं होतं ना? अजून काय राहिले? मखाने राहिलेत, मखाने.
हे उई हे माहिती मला.
मध आणला.
हनी, हनी बोलो उसको, हनी हबी उसको हनी बोलो.
उई मी खायचो बाबा. मम्मी, हे मी आधी लय खायचो, तुला इकडे उलटी झाली त्याच्यामुळं.
जाओ जाओ. तर
म्हणून.
तर आहोला द्यायचं असेल, कारण अं, आहोची दुखती पाठ आणि आहोला काही घेणं देणं नाही. हे बा, आहोचं चालू आहे ढकलवर, काही घेणं देणं नाही. पाठ दुखते एक माणसाची, दुसऱ्याच माणसाने काळजी करायची. धरा ओ, काही खरं नाही, नुसतं ढकलवर ढकलवर ढकलवर. होईल का हृदयाला? आधीच हाय नाजूक एवढू एवढूस, गरम पिशवी घेऊन बसले तर छाताडीवर. तर मंडळी मस्त जेवण बिवण झालं. इकडे बा, इकडे लाड चाललंय, लाड.
मी जागत लागली आज मला अळूबाई आहे काळू.
हम्म कसा आहे सिंगर? गाणे पण कोणच्यात काळूबाईचे? माझ्या नवऱ्याला लय आवडतात काळूबाईचे गाणे.
हे जोली मेरे के जाएंगे.
स्टेटस म्हणा. हिंदी बी आहेत वय, मला देवीचेच आहेत काय ना. होय राशू? हा,
असं वाटतं सकाळ झाली.
सकाळ झाली सकाळ.
क्लिअर क्लिअर म्हणून.
मग क्लिअर दिसत ना.
हम्म.
हं.
असं वाटतंय सकाळ आहे. सकाळी तर उठलंय.
अ साहेब, जर मोबाईल द्या ठेवून साईडला.
क्लिअर लय भारी.
हा, मग आपल्याला काय कमी समजलं बाई. तर मंडळी चला, आहो त्यांच्या मोबाईलमध्ये बिझी झाले. तर तर अं, आजचा ब्लॉग कसा वाटला ते मला नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. चला भेटू पुढच्या.
कानोबा कानोबा हाकेला धावतोय रे, यो कानोबा कानोबा हाकेला धावतोय रे, मडीचा मडीचा राजा ही रे, मडीचा मडीचा धावतोय रे, बडे बाबा बडे बाबा बंगाली बोलतोय रे, ये बडे बाबा बडे बाबा बंगाली बोलतोय रे, मडीचा बागया तो बंदवाला रे, वागया वागया तो बंदवाला रे, जय जय अलख निरंजन
माझ्या नवऱ्याला गाणे आवडतात देवाचे. आता बास, नाही तर रानू मंडल चालू होईल. किती सूर झाले आहा. हो हो.
जय अलख निरंजन यो मायवा कानवा आके लगावतोय रे यो माळोबा कानोबा अशी रात रे
कसा आहे गळा?
कानोबा अशी रे यो माळोबा
असा सुरताले सकाळी सकाळीच घरात लागत हो. डीजेची आणि माईकची, ह्याची कशाची
कानोबा कानोबा.
साऊंडची बीटची आम्हाला गरज नाही. आमच्या घरातच साऊंड आहे. हे एक साऊंड आहे, हा हा साऊंड तर लय बेकार आहे. होय, हे साऊंड असला बेकार आहे ना.
यो मानुचा मडीचा राजा यो कानूचा मडीचा.
बघा तुम्ही. तर हे असंच राहीना. झोपा, टाइम झाला, जाऊ द्या, दुर्लक्ष करायचं का. तर चला भेटूया व्हिडिओ उद्याच्या ब्लॉगमध्ये. मला काय बोलायचं हेच कळा नाही, यांच्यामुळे झाले मी अशी. चला बाय बाय, गुड नाईट, उद्या भेटू.
नवीन नवीन.